ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आणि हा प्रोजेक्ट फक्त उभा नाही केला तर या प्रोजेक्टसाठी लागणाऱ्या सगळ्या सोयीसुविधा आदरणीय विजय मालकांनी या ठिकाणी देण्याचा सेवा चालू झाली.
विमानसेवा
साहेब, पहिलं विमान गोव्याला गेलं. अनेक लोकांनी गोव्यामध्ये आमची पिढी बिघडवण्यासाठी विमानसेवा चालू केली का काय अशा पद्धतीचा बालबुद्धीचा शोध या ठिकाणी साहेब लावला की आपण या शहरातल्या वितरण व्यवस्थेला सुद्धा आपण मान्यता दिली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आम्ही आपल्याकडे मांडली.
विनंती केली.
आणि साहेब, आम्हाला मनापासून अभिमान आहे, सोलापूरच्या शहरातल्या नागरिकांनी काही मागितलं आणि आजपर्यंत आपण कधी नाही म्हणलाय असं आज तागायत कधी घडलं नाही. 872 कोटी रुपयाचा शहरातल्या अंतर्गत पाण्याच्या व्यवस्थेसाठी आपण मंजूर केले. साहेब, आता 800 त्याचा टेक्निकल सँक्शन पण झालेला आहे. आज आपण आदेश द्यावा त्याचं टेंडर काढण्याचा, अशी विनंती या निमित्तानं साहेब मी आपल्याला आज या निमित्तानं करतो. सन्माननीय विजयरावजी देशमुख यांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हा सुंदर असा प्रोजेक्ट या ठिकाणी उभा केला आणि जवळजवळ 1350 लोकांना कायम स्वरूपाचं स्वतःचं हक्काचं घर अगदी वाजवी किमतीमध्ये देत असताना हा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट उभा केला. आणि हा प्रोजेक्ट फक्त उभा नाही केला तर या प्रोजेक्टसाठी लागणाऱ्या सगळ्या सोयीसुविधा आदरणीय विजय मालकांनी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. सगळ्या पायाभूत सुविधा या ठिकाणी त्या प्रोजेक्टसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. आणि या मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या कामाची भूमिका घेऊन, या मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेच्या प्रश्नाची भूमिका घेऊन कायम शासनाशी लढा उभा करणारे आणि त्या लोकांच्या आयुष्यात समाधान मिळवून देण्याचा प्रयत्न करणारे आमदार आदरणीय सन्माननीय विजयरावजी देशमुख साहेब आहेत आणि त्यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मी मनापासून कौतुक करतो. आज या ठिकाणी मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना मनापासून धन्यवाद देईन. या शहरामध्ये साहेब अनेकांना घरं देण्याचा प्रयत्न आजपर्यंत आपण केला. आदरणीय मोदीजींच्या आणि आपल्या प्रयत्नातनं 15,000 घराचा पहिला एक प्रोजेक्ट कंप्लीट झाला आणि त्यानंतर जवळजवळ आता 1300 1350 घराचा हा प्रोजेक्ट कंप्लीट होतोय. फक्त शहरी भागासाठीच नाही, पण या राज्यातल्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक आवश्यक आणि गरजू लोकांना स्वतःचं हक्काचं घर मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन काम करणारे मुख्यमंत्री आज महाराष्ट्रामध्ये काम करतायत. मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगताना आनंद होतो की गेल्या 10 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आदरणीय मोदीजी जेव्हापासून पंतप्रधान झाले आणि तेव्हापासून सर्वांसाठी घरं देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आणि त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे होत होती. गेल्या 10 वर्षामध्ये 10,26,000 घरं या महाराष्ट्रामध्ये सामान्य लोकांना देण्याचं काम सरकारनं केलं. पण जेव्हा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हा फक्त 6 महिन्यामध्ये या राज्यातल्या गरजू लोकांना जवळजवळ 30 लाख घरं आदरणीय मोदीजींच्याकडून मंजूर करून आणली आणि त्याचे प्रत्यक्षात आता कामाला सुरुवात झालेली आहे. एवढं मोठं काम आदरणीय मुख्यमंत्री मोदी यांच्या माध्यमातून या सर्वांना घरं देण्याच्या माध्यमातून होताना आपण सगळेजण पाहतोय. या ठिकाणी या सोलापूर शहरामध्ये हा कार्यक्रम होत असताना सोलापूर शहराच्या अनेक प्रश्नाच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कायम या शहराला न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे आणि आपण याचे सगळेजण आपण याचे साक्षीदार आहोत. गेल्या अनेक दिवसापासून समांतर पाईपलाईन हा एक विषय साहेब या शहरासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय होता आणि आम्हाला सांगायला आनंद होतो साहेब की वास्तविक पाहता त्याचं काम आपल्या हस्तेच त्याचा शुभारंभ होणं अपेक्षित होतं, परंतु काम असं चालू होत होत गेलं आणि ते आपोआपच चालू झालं. समांतर पाईपलाईनचं पाणी आज शहरामध्ये साहेब पोचलेलं आहे आणि या शहराचा पाण्याचा प्रश्न काही अंशी सुटलेला आहे. साहेब, या निमित्तानं जेव्हा हा समांतर पाईपलाईनचं काम झालं तेव्हा शहरातल्या पाणी पुरवठ्यामध्ये किती फरक पडेल या संदर्भात आम्ही जेव्हा माहिती घेतली तर साहेब तेव्हा वॉटर ट्रीटमेंट प्लांट जो पाकणीमध्ये आहे त्याला फॉरेस्टची जागा पाहिजे होती. गेल्या अनेक दिवसापासून रखडलेला तो विषय होता. त्या जागेला 16 कोटी रुपये लागत होते. साहेब, आपल्याकडे आलो, आम्ही सगळ्यांनी विनंती आपल्याला केली. एकदा जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करूया. एकही रुपया न घेता फॉरेस्टची जागा आता देण्याचा निर्णय झाला. निर्णय अंतिम टप्प्यामध्ये आहे साहेब. तो एकदा जागा मिळाली की आम्ही ट्रीटमेंट प्लांटचा पण टेंडर झालेला आहे साहेब. तो प्लांट झाला की साहेब खऱ्या अर्थानं शहराला आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाणी देऊ अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होईल. आणि आज आपण पाहतो हे सगळं करत असताना जेव्हा आम्ही पुन्हा विचार केला, शहरातले सगळे लोकप्रतिनिधी आम्ही होतो, आदरणीय बापू असतील, विजय मालक असतील, खास करून देवेंद्र कोटेजी असतील, या सगळ्यांनी शहराच्या पाण्याच्या संदर्भातला प्रश्न आम्ही पुढे घेऊन गेलो. आता समांतर पाईपलाईन झाली, वॉटर ट्रीटमेंट प्लांट झाला आणि साहेब हे सगळं झाल्यानंतर गेल्या अनेक वर्षापासूनची या शहरातली जी वितरण व्यवस्था आहे ती खूप जुनी झालेली आहे, 50 वर्षाच्या पूर्वीची आहे. तेव्हा साहेब आम्ही आपल्याला विनंती केली की आपण या शहरातल्या वितरण व्यवस्थेला सुद्धा आपण मान्यता दिली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आम्ही आपल्याकडे मांडली. आणि साहेब आम्हाला मनापासून अभिमान आहे, सोलापूरच्या शहरातल्या नागरिकांनी काही मागितलं आणि आजपर्यंत आपण कधी नाही म्हणलाय असं आज तागायत कधी घडलेलं नाही. जवळजवळ 872 कोटी रुपयेचा शहरातल्या अंतर्गत पाण्याच्या व्यवस्थेसाठी आपण मंजूर केले. साहेब आता 800 त्याचा टेक्निकल सँक्शन पण झालेला आहे. आज आपण आदेश द्यावा त्याचं टेंडर काढण्याचा, अशी विनंती या निमित्तानं साहेब मी आपल्याला आज या निमित्तानं करतोय. एका बाजूला शहराच्या पाण्याच्या व्यवस्थेचा विषय येतो, दुसऱ्या बाजूला साहेब मी पालकमंत्री झालो आणि पहिल्यांदा इथं आलो तेव्हा आल्या आल्या पत्रकारांचा प्रश्न होता, सोलापूरच्या विमानसेवेचं काय? सोलापूरची विमानसेवा चालू झाली साहेब, पहिलं विमान गोव्याला गेलं. अनेक लोकांनी गोव्यामध्ये आमची पिढी बिघडवण्यासाठी विमानसेवा चालू केली का काय, अशा पद्धतीचा बालबुद्धीचा शोध या ठिकाणी साहेब लावला. पण मला सांगताना आनंद होतो, गोवा हा पर्यटन हब आहे आणि गोव्यातनं जगाच्या पाठीवर सगळ्या ठिकाणी साहेब जाता येतं आणि त्या विमानसेवेला सोलापूरकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. आणि साहेब आमच्या सगळ्या सोलापूरवासियांची सगळ्यांची मनोमन इच्छा आहे की सोलापूरमधनं मुंबईला, पुण्याला आम्हाला विमानानं जाता आलं पाहिजे. ही भूमिका सगळ्या सोलापूरकरांची आहे. पुन्हा मी तुम्हाला धन्यवाद देतो साहेब, ही विमानसेवा चालू होण्यामध्ये जी अडचण होती, वायबिलिटी गॅप फंडिंगचा जो विषय होता साहेब, तो आपण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सोडवला आणि त्याच्यासाठी आपण पैशाची तरतूद पण केली. साहेब आता लवकरच विमानसेवा चालू होईल. साहेब परवा माझ्या तोंडातनं शब्द गेलाय, गणेश उत्सव संपायच्या आत ही विमानसेवा चालू व्हावी अशा पद्धतीची भावना आमच्या सगळ्या सोलापूरवासियांची आहे. मुरली अण्णाशी बोललो साहेब, ते पण त्यासाठी आता सकारात्मक आहे, ताकदीनं काम करतायत आणि ती विमानसेवा चालू व्हावी ही आमच्या सगळ्या सोलापूरवासियांची मनापासूनची इच्छा आहे. त्यामुळे एकदा जोरदार अशा टाळ्या वाजवा की गणेशोत्सवाच्या आत ही विमानसेवा चालू झाली पाहिजे. हे साहेबांना या निमित्तानं मी विनंती या निमित्तानं करणार. साहेब या ठिकाणी सोलापूर शहरातले अनेक प्रश्न या ठिकाणी साहेब आहेत, पण हे सगळं करत असताना सोलापूर शहरातले अंतर्गत रस्ते असतील, सोलापूर शहरातला खास करून उड्डाण पुलाचं काम साहेब गेल्या अनेक दिवसापासून रखडलंय. कलेक्टर महोदयांना आम्ही वारंवार विनंती करतो की एकदा तो जमिनीचा विषय संपवून घ्या. त्या उड्डाण पुलासाठी पैशाची तरतूद आहे, सगळं आहे. विजय मालकांनी सातत्यानं त्याचा प्रयत्न केलेला आहे. तो उड्डाण पुलाचं कामही आम्ही तातडीनं चालू करण्यासंदर्भातल्या सगळ्या प्रक्रिया आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. तसे आदेश आपण या निमित्तानं द्यावेत अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं करतो. साहेब आपण या सिद्धेश्वराच्या नगरीमध्ये आलात, ही विठुरायाची पण नगरी आहे. वारी आत्ताच झाली आणि आजपर्यंतच्या इतिहासातली सर्वोत्तम वारी करण्याचा मान साहेब आपण मुख्यमंत्री असताना या आपल्याला मिळालेला आहे. सर्वोत्तम वारीचं नियोजन केलं, सगळ्यात स्वच्छ सुंदर वारी या ठिकाणी झाली. आणि या वारी स्वच्छ वारीच्या धर्तीवर साहेब, स्वच्छ पंढरपूरच्या धर्तीवर परवा आम्ही 15 ऑगस्टला एक घोषणा केलेली आहे माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर आणि माझं सोलापूर सुंदर सोलापूर अशा पद्धतीचा संकल्प साहेब आम्ही केलेला आहे. आणि एक वर्षाचं हे अभियान आहे साहेब, एक वर्षभर आम्ही सातत्यानं काम करणार आहे. काल आदरणीय बापू त्या बैठकीला होते, देवेंद्रजी होते, आम्ही सगळ्यांनी मिळून संकल्प केलेला आहे. आणि साहेब या शहराचा चेहरामोहरा बदलून स्वच्छ आणि सुंदर शहर बनवण्याचा संकल्प या निमित्तानं आम्ही करतोय. असे शहराचे अनेक प्रश्न आहेत साहेब, आपण कायम आमच्या पाठीशी उभे राहिलेला आहात, कायम या जिल्ह्याच्या पाठीशी उभे राहिलेला आहात आणि या जिल्ह्याला पाहिजे ते देण्याचा आपण सातत्याने प्रयत्न केलेला आहे. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईन आणि सोलापूरकरही आपल्याला मनापासून धन्यवाद साहेब या निमित्तानं देतील. आपण सगळे मिळून स्वच्छ, सुंदर आणि विकसित सोलापूर घडवण्याच्या दृष्टीनं आपण सगळे मिळून प्रयत्न करूया, हे आजच्या दिवशी या निमित्तानं मी सांगतो. विजय मालकांनी या ठिकाणी सांगितलं, या ठिकाणी एक मोठा उद्योग आला पाहिजे आणि मला आनंद आहे, साहेबांनी मला कानात सांगितलं, जयकुमारजी तातडीनं एक चांगली जागा बघा, पुण्यात अनेक प्रोजेक्ट येतात, एक मोठा IT park आपण या ठिकाणी आणू, अशा पद्धतीची भूमिका तातडीनं साहेबांनी मांडली. साहेब आम्ही जागेची व्यवस्था करू, आपण तातडीनं IT पार्कची व्यवस्था करा, आम्ही बाकी सगळ्या व्यवस्था या ठिकाणी उभ्या राहतील, अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विजय मालक आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. हे हजारो माणसं आपल्याला आयुष्यभर धन्यवाद देतील की ज्यांना तुम्ही हक्काचं घर दिलं, अशा लोकांसाठी आपण सातत्यानं काम करता, आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद. साहेब आपण या ठिकाणी आलात, आपल्यालाही मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गोरे साहेब. या दोन्ही प्रकल्पा.